अरे मायला सगळं एवढी मोठी बिल्डिंग आमच्या काळात नव्हती हो. आम्ही झोपडपट्ट्यात राहायचो. ह्या मायला आता घडलं काय नवीन निघलंय, आपल्याला काय करायचंय?
बया, मला तर पत्ता हितलाच दिला होता, बरोबर तर आले ना?
अरे मायला बाई, मायला बाई, तुम्ही डायरेक्ट इकडे कसं आला?
अहो, ते मला फ्लॅट बघायचा आहे.
फ्लॅट बघायचं?
हा.
अरे मायला, तुम्हाला फ्लॅट बघायचा आहे?
हा.
हा, मग दाखवतो ना.
जरा असं.
अरे, अरे, काळजी करू नका, आमचं कामच आहे दाखवायचं.
हा.
हा, बोला, तुम्हाला मागचं आवडतं, पुढचं आवडतं, कोणतं आवडतं? आपल्याकडे सगळ्या व्हरायटीज हो.
ही कडचा फ्लॅट चांगला आहे का?
अरे मायला, कडेला कडेला काय ठेवलंय? अहो, मधला फ्लॅट बघायचा म्हणजे कसं मोकळं ढाकळं राहतं, मध्ये मजा येते हो बाई.
मग दाखवा की मला फ्लॅट.
या मायला, मग इथं काय, आतमध्ये चला, तुम्हाला सगळं दाखवतो.
हा, चला.
ह्या माझ्या मागं या बाई, तुम्हाला सांगतो, हे आपल्या आपल्या हातात आहे सगळं.
खरं का काय?
काय मग आम्ही हातातच घेऊन बसतो.
<laughs> हा.
म्हणजे वही पेन म्हणलं, कोण आलं की न्या आतमध्ये, कोण आलं की न्या आतमध्ये. मायला, आतमध्ये नेऊन नेऊन आमचं बार म्हणजे आता काय सांगू तुम्हाला. या या.
कसं यायचं इकडून? हा, ते
ह्या मायला, एका पायावर पाय टाकून यायचं. या. हे गंगू तारुण्य तुझ बे. बाई, तुमचं लग्न झालंय का?
हा, झालंय.
वाटलं तुमच्याकडे बघून. अरे माझ्या, चला बाई चला, साडी जपा हो.
काय रेट आहे तिथलं?
अहो, रेटाचं तुम्ही कशाला टेन्शन घेता? आम्ही माणसं बघून रेटारेटी करत असतो, म्हणजे चढ उतार करत असतो असं म्हणलं. मायला तुमच्या, या वर या, तुम्हाला दाखवतो आतमध्ये नेऊन माझं.
हा?
अहो, खोली म्हणलं म्या.
हा हा.
या. अरे त्याच्या मायला,
मला तिकडचा ते फ्लॅट बघायचा आहे हो.
अहो, कोपऱ्यात काय मजा नसती, सगळं मधीच असत.
ती बघून येऊ ना पण.
ती बघायचंय, चला. आपल्याला काय, तुम्ही जे दाखवा म्हणे ते दाखवणार. बोला, कोणता पसंत पडला? ह्यो आवडला?
मला ना आधी रेट सांगा बरं.
अरे रेटाचं काळजी करू नका हो. अहो, आम्ही तुमचं बजेट काय मला सांगा, कसं आहे? तुम्हाला जेवढं सहन होईल तेवढं आम्ही रेट म्हणजे रेट लावतो.
50 एक पर्यंत.
अरे याच्या मायला, 50,000 का 50 लाख?
50,000.
तुम्ही आधी ह्या कोपऱ्याला या बाई, मला तुमचं थोबाड दिसेना.
हा.
त्या मायला तुमच्या, या. आता बोला, काय म्हणता?
50,000च्या मापातला दाखवा.
अरे मायला, 50,000 तुम्हाला काय संडास बाथरूम येणार का? 50,000च काय होते आजकाल?
काय रेट आहे तिथलं?
आता तुमच्यासाठी रेट. आता पैसे किती आणले तुम्ही? आणलेत का नाही काय पैसे? नाही आणलं. हे कानातलं केवढ्याच आहे?
30,000च.
ते म्हणजे मायला 30,000 माझ्या माग आहे. अरे मायला आपल्याला चालतं 30,000 म्हणजे काय? तुमचं ऍडव्हान्स बुकिंग झालं. तीस एक कानातलं द्या काढून.
मला असं ना मोकळा ढगाळ फ्लॅट पाहिजे.
अहो तुम्ही काळजी करू नका, मग नुसतं मोका एवढी हवा भरण, एवढी हवा भरण. अहो तुम्हाला हवाच हवा माझ्या मायला. आणि वरचं तर एकदम टेन्शन घेऊ नका. हा, द्या आधी काढून द्या, कानातलं काढून द्या हो बाई.
खरं खरं जरा ही ऍडव्हान्स बर का,
ऍडव्हान्स याच्या मायला दोन्ही मिळून 30,000च आहे का 31,000च आहे?
दोन्ही मिळून 30,000च आहे.
आज म्हणता त्याला काय
पण फ्लॅट नक्की माझ्या नावावर करताल ना?
बाई, आजपासून सगळं फ्लॅट तुमच्या नाव. तुम्ही इथं बसा, उठा, झोपा, नाहीतर
आ?
तिकडं तुम्ही खेळा कबड्डी म्हणलं. मायला गैरसमज करून घ्यायचा नसतो ना. द्या आता आमच्या हातात द्या.
काय
अरे तुमच्या झोपा म्हणलं बाई.
झोपा, मी तर विसरलेच.
हे मायला बाकी काय हातात घेणार आम्ही? आम्ही कुणाच्या हातात घेत नाही, आम्ही कुणाला हातात घेत नाही.
धरा. हा.
एकच दिला बाई, आम्हाला फसवतं का? आम्ही सगळ्या दुनियाला फसवतो. या मायला घ्या आजपासून तुमचं. झोपा इथं. झोपा म्हणजे
अहो अजून बांधकाम राहिलंय की याच.
बघून घ्या जरा, वास्तुशास्त्रानुसार बघून घ्या चारी बाजूनी. मी जरा जाऊन आलो. हा खरंय का खोट
बरंय बरंय बया, फ्लॅटचं बुकिंग झाला.
बघा.
येड बनवलं मी त्या माणसाला नकली कानातलं देऊन. नाही नकली तर नव्हतं, जाऊ दे मरू द्या, फ्लॅट तर झालं ना माझ्या नाव. बया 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 बया, इकडून बघून घेते मस्तपैकी. लईच देख ना फ्लॅट आहे भाई, असा फ्लॅट भाई बाई बाई बाई, माझा अख्खं खानदान खुश होईल.
ओ बाई, कोण आहे तुम्ही?
हा कोण आहे म्हणजे
आणि इथं काय करताय माझ्या बिल्डिंग मध्ये?
तुमची बिल्डिंग? अहो आत्ताच मी ऍडव्हान्स दिलाय, माझ्या नावावर केला ही फ्लॅट. हा
कोणाला ऍडव्हान्स दिलाय?
ते ते आता ती तसला हापचडीवाला माणूस होता त्याला.
ती टोपी घातलेली?
हा 30,000 रुपये ऍडव्हान्स दिलाय मी ऍडव्हान्स.
अहो बाई, ती इथं त्या बिल्डिंग वर पाणी माराय गडी आहे गडी.
पाणी माराय
चला निघा बाहेर.
माझं झुब. अहो त्याला बोलवून घ्या, माझं कानातलं घेऊन गेलाय ती.
त्याला पाणी माराय आज तर ठेवला होता मी.
हे भगवंता, जा झालं सगळं.
चला.